नमस्कार मित्रांनो, पंचवीस एप्रिल प्रोमध्ये आईल्या प्रसाद पुढे करते. श्रीकांत म्हणतो, पारू घे. आता पारूबद्दल आईल्याच्या चेहऱ्यावर खूप कौतुक असतं. ती स्माईल करते. प्रसाद घेण्यासाठी पारू पुढे हात करते, पण तेवढ्यात तिला चक्कर येते आणि ती अहिल्याच्या पायावर पडते. ते बघून सगळेच ओरडतात, पारू. आदित्य पळत येतो आणि तो पण ओरडतो, पारू. आता सगळे पारूला उठवण्याचा खूप प्रयत्न करतात. पारू डोळे उघडते आणि सगळ्यांकडे बघते. आता मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो. आदित्य म्हणतो, मारुती मामा चला पटकन गाडी काढा. प्रीतू आणि आदित्य पारूला उचलतात. आदित्य म्हणतो, पारू डोळे झाकू नकोस हा, कारण अहिल्याच्या वेळेस त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, काही झालं तरी त्यांना डोळे बंद करू देऊ नका. आता आदित्य आणि प्रीतू पारूला सारखं ओरडतात, पारू डोळे बंद करू नकोस. तिला शुद्धीवर ठेवण्यासाठी प्रीतू खूप काही बोलत असतो. आदित्य पारूला घेऊन येतो आणि गाडीमध्ये तिच्यासोबत मागे बसतो. मारुती चालवत असतो तर प्रीतू त्याच्या शेजारी बसतो. आदित्य म्हणतो, मामा गाडी डायरेक्ट हॉस्पिटलला घ्या आणि जेवढ्या लवकर नेता येईल ना तेवढ्या लवकर न्या. मारुती घाबरून म्हणतो, हो हो. तो आरशातून पारूला बघतो आणि रडायला लागतो. आदित्य म्हणतो, काही झालं ना तरी पारूला आपल्याला झोपू द्यायचं नाही आहे. पण पारूच्या डोळ्याची सारखी उघडझाप होत असते. प्रीतू एवढा घाबरलेला असतो, तो सारखा पारूकडं बघतो आणि त्याला रडायला येतं. आदित्य म्हणतो, पारू इकडे बघ. तो अजून काही बोलणार तेवढ्यात पारू मान टाकते. आदित्य म्हणतो, पारू. प्रीतू म्हणतो, अगं पारू. पण पारूचा हात आदित्याच्या हातावर पडतो. आता तिघं खूप घाबरतात आणि मारुती रडायलाच लागतो. आता पारू आदित्यच्या कुशीत एकदम शांत झालेली असते. तो तिचा हात हातात घेतो आणि सारखं दाबत असतो, पण पारू मात्र काहीच रिस्पॉन्स करत नाही. हॉस्पिटल पुढे गाडी थांबते आणि प्रीतू पटकन खाली उतरतो आणि मोठ्याने ओरडतो, स्ट्रेचर आणा. पण आदित्य काय वाट बघत नाही. पारूला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये पळतो. आत गेल्यानंतर पारूला स्ट्रेचरवर टाकतात. प्रीतू, पारू आणि मारुती तिच्यासोबतच पळत असतात. आदित्य मोठ्याने ओरडतो, डॉक्टर. डॉक्टर येतात आणि पारूला चेक करत असतात. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.